पाण्याच्या थेंबा थेंबासाठी आसुसलेल्या मराठवाड्यामध्ये मद्याचा मात्र पूर वाहतोय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मराठवाड्यातील मद्य निर्मितीमध्ये मोठी वाढ झाली आणि म्हणूनच प्यायला पाणी नसताना मद्यनिर्मितीचा हा अट्टाहास का, असा सवाल विचारला जातोय.
पण आता मद्यनिर्मितीचं केंद्र अशी मराठवाड्याची नवी ओळख तयार होते. मराठवाड्यात यंदा नऊ कोटी चौदा लाख सत्याहत्तर हजार नऊशे नऊ लिटर विदेशी मद्याचं उत्पादन झालं. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही वाढ बारा टक्क्यांची आहे. तर अठ्ठावीस कोटी ब्याऐंशी लाख तेरा हजार एकशे चव्वेचाळीस लिटर बियरचंही उत्पादन झालंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यामध्ये चौदा टक्क्यांची वाढ झाली आहे. विशेष म्हणजे उत्पादनासह आठही जिल्ह्यांमध्ये मद्याच्या विक्रीतही वाढ झाली आहे.
दुष्काळामुळे नैराश्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि तरुणांमध्ये विशेष करून हे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. नैराश्य आल्यानंतर त्यातनं सुटका मिळवण्यासाठी थोड्या वेळा का होईना निवांत शांत होण्यासाठी म्हणून या सगळीकडे तरुण वर्ग बघत आहे.
एरवी मद्याच्या या पुराला कुणाची हरकत असण्याचं काहीच कारण नव्हतं. पण मराठवाड्यातील विविध धरण क्षेत्रात अवघा अर्धा टक्के पाणीसाठा शिल्लक असताना मद्यनिर्मितीचा हा अट्टहास का, असा सवाल केला जातोय. जलतज्ञांचं मत मात्र काहीसं वेगळं आहे.
दुष्काळ असताना पिण्यासाठी पाण्याची उपलब्धता नसताना असं पाणी वापरावं का, हा नैतिक मुद्दा होऊ शकतो. त्याच्याबद्दल काही कोणाचं समर्थन नाही. अशा प्रकारच्या चंगळवादाचं सगळ्या प्रकारे एकत्र केलं तर तो आकडा मोठाही होऊ शकतो. पण दारूच्या बाबतीमध्ये आणि बिअरच्या बाबतीमध्ये हा आकडा वेगळा काढला तर तो अर्धा ते एक टक्कापर्यंत पाणी वापर होतो.
मराठवाड्यामध्ये एकूण सहा दारूच्या कंपन्या आहेत तर पाच बियरच्या कंपन्या आहेत. या अकरा कंपन्यातून वेगवेगळ्या ब्रँडची लाखो लिटर दारू निर्मिती केली जाते. त्यातून राज्य सरकारला एकट्या मराठवाड्यातून पाच हजार कोटीपेक्षा जास्त महसूल दिला जातो.
या दुष्काळग्रस्त मराठवाड्यामध्ये एकीकडे बियर आणि दारूचा महापूर तर दुसरीकडे पिण्याच्या पाण्याचा ठणठणाट असा विरोधाभास दिसून येतोय.
मद्यनिर्मितीमुळे मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारच्या महसुलात भर पडते ही बाब खरी असली तरीही तीव्र दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे झालेल्या दोनशे एकसष्ट आत्महत्या हे मराठवाड्याचं चित्र निश्चितच दुर्लक्षिता येणार नाही. औरंगाबादहून माधव सावरगावेसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.